नमस्कार, मी विशाल पाटील. Zero Hour मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या भागात आपण राज्यातल्या सगळ्याच राजकीय घडामोडी पाहणार आहोत. कुठे व्ही I P उमेदवारांचे अर्ज दाखल झाले तर कुठे केंद्रीय नेत्यांच्या फौजा राज्यामध्ये पोहोचल्यात, त्यांच्याही सभांचा आढावा आपण आजच्या भागात घेणार आहोत. मात्र सुरुवातीला एक वाक्य सांगतो, ते म्हणजे बूंद से गई वो हौद से नहीं आती. म्हटलं तर हा यशस्वी राजकारणाचा मूल मंत्र आहे. पंतप्रधान मोदी शहांच्या भाजपसमोर टिकाव धरायचा असेल, राजकारणामध्ये रिलेव्हन्सी टिकवायची असेल तर हा मूलमंत्र जपणं अत्यंत गरजेचं बनतं. डिजिटल युगामध्ये नेत्यांना तर आणखी जास्त काळजी घेण्याची गरज असते. बरं, तुम्ही म्हणाल की लोकसभा निवडणुकांच्या धुरळ्यामध्ये हे काय सांगतोय मी, तर सांगतो. त्याचं झालं असं आहे की Sam Pitroda, Congress चे नेते राहुल गांधी यांचे सल्लागार. आता जेव्हा हेच सॅम काही बोलतात तेव्हा त्याला राजकीय महत्त्व येतच आणि वादही. आता वाद का म्हणालो तर त्याआधी त्यांचं हे वक्तव्य ऐका.
Let me tell you, in America, there is an inheritance tax. So if, let's say, one has hundred million dollars worth of wealth, and when he dies, he can only transfer probably forty-five percent to his children. fifty-five percent is grabbed by government. Now, that's an interesting law. It says, you in your generation made wealth. You are leaving now. You must leave your wealth for public. Not all of it, half of it. Which to me sounds fair. In India, you don't have that. If somebody is worth ten billion and he dies, his children get ten billion. Public get nothing.
बरं, अगदी एका वाक्यामध्ये याचा अर्थ सांगायचा झाला तर अमेरिकेमध्ये वारसा हक्क कर आहे, जो मृत व्यक्तीच्या वारसदारांना पूर्ण संपत्ती न सोडता एक मोठा हिस्सा सरकारकडे हस्तांतरित करण्याचा अधिकार देतो. नीट ऐकलत ना? Sam Pitroda म्हणतात की जो वारसा हक्क अमेरिकेत आहे त्याचा विचार भारतानं करावा. एरवी पित्रोदा असं बोलले असते तर कदाचित इतका वाद झालाही नसता, पण राजकारण असो की खेळाचं मैदान, इथे टायमिंग महत्वाचं असतं. तेच टायमिंग पित्रोदांनी चुकवलं आणि त्यावरच होता आपला आजचा पहिला प्रश्न, आणि तो पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत आपल्या पोल सेंटरकडे. तर Zero Hour मध्ये आज आम्ही जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्या प्रश्नाकडे आपण वळतोय. वारसा हक्काने तुमच्याकडे आलेल्या संपत्तीचा पन्नास टक्के भाग सरकारनं घेऊन लोकांमध्ये वाटप करावं का? दोन पर्याय तुमच्या समोर होते, होय आणि नाही.
बरं, राहुल गांधी गेल्या दोन महिन्यांपासून सांगतायत की सरकार आलं तर देशामध्ये आर्थिक सर्वेक्षण करणार. इतकंच नव्हे तर Congress च्या जाहीरनाम्यातही नव्या आर्थिक धोरणाचा उल्लेख केलेला आहे आणि त्यात आज सॅम पित्रोदांचं हे वक्तव्य आलं आणि त्यावरून आधीच मोदी शहांनी Congress ला अक्षरशः घेरलं. बस, आता समुद्रापार सॅम पित्रोदांनी एक ठिणगी टाकली आणि ऐन लोकसभेच्या प्रचारामध्ये त्याच वक्तव्यावरून वणवा पेटला. आता सॅम पित्रोदांचं वक्तव्य इतक्या गांभीर्यानं का घेतलं गेलेलं आहे? कारण ते आहेत राहुल गांधी यांचे राजकीय सल्लागार. त्यांची राजकीय कारकीर्द पाहूयात आणि त्यासाठी आपण आत्ता जाणार आहोत आपल्या मीडिया सेंटरवर. तर कोण आहेत Sam Pitroda? सध्या Congress च्या ओव्हरसीज विंगचे अध्यक्ष, माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांचे सल्लागार, संयुक्त राष्ट्रातही सल्लागार म्हणून काम केलंय. पित्रोदांचा जन्म ओडिशातला आहे, कुटुंब गुजराती आहे. वडोदऱ्यामध्ये फिजिक्स तर शिकागोत इलेक्ट्रॉनिक्समध्ये मास्टर्स डिग्री त्यांनी घेतली. एकोणीसशे चौसष्ट पासून वीस वर्ष अमेरिकेत वास्तव्य. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिरा गांधींच्या बोलावण्यावरून मायदेशी. भारतामध्ये सेंटर फॉर डेव्हलपमेंट ऑफ टेलिमॅटिक्सची स्थापना. राजीव गांधींसोबत पाणी, साक्षरता, दुग्ध, तेलबियांसारख्या मोहिमांचे प्रमुख. पित्रोदा सध्या पाच स्वयंसेवी संस्थांचे प्रमुख आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदला भारताच्या दूरसंचार आणि तंत्रज्ञानाचा पाया रचला. तर Sam Pitroda यांच्या संपत्ती वितरण विधानावरती गृहमंत्री अमित शहा यांनी सकाळी भरपूर टीका केली आहे. सॅम पित्रोदांच्या या वक्तव्यामुळे Congress चा खरा चेहरा पूर्णपणे उघडा पडलाय असा हल्ला त्यांनी चढवला. युपीए काळामध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी केलेल्या एका जुन्या विधानाची मोदी शहा आठवण करून देत आहेत, ज्यात मनमोहन सिंग म्हणाले होते की या देशातील संसाधनांवरती अल्पसंख्याकांचा, त्यातही मुस्लिमांचा सर्वात आधी अधिकार आहे. तसंच राहुल गांधी प्रत्येक भाषणामध्ये सर्वे करणार असल्याचं सांगतात. या सगळ्यावर भाजपकडून टीका होती आहे. आज छत्तीसगडमधील सरगुजा इथल्या सभेमध्ये पंतप्रधान मोदींनी Congress साठी एक वेगळं स्लोगन सुद्धा तयार केलंय. Sam Pitroda यांच्या या विधानामुळे प्रचार काळामध्ये भाजपच्या हाती आयतं कोलीत मिळालंय हे नक्की. मोदी आणि शहा नेमकं काय म्हणालेत आता ते पाहूयात.
Congress का मंत्र है, Congress की लूट जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.
जब तक आप जीवित रहेंगे, Congress आपको ज्यादा टैक्स से मारेगी और जब आप जीवित नहीं रहेंगे तो आप पर इनहेरिटेंस टैक्स का बोझ लाद देगी।
Sam Pitroda जी के बयान ने Congress का मकसद देश के सामने स्पष्ट कर दिया है। वो देश के जनता की निजी संपत्ति का सर्वे कर कर निजी संपत्ति को सरकारी खजाने में डालकर जो उन्होंने U P A के शासन में तय की थी प्रायोरिटी कि देश के संसाधन पर सबसे पहला अधिकार माइनॉरिटी और उसमें भी मुस्लिम लोगों का है, उस प्रकार से इसका बंटवारा करना चाहती है। मैं मानता हूं Congress पार्टी या तो अपने मैनिफेस्टो से इस बात को विड्रॉ करे या उन्होंने स्वीकार करना चाहिए कि यही उनका मकसद है।
Congress चे ज्येष्ठ नेते सॅम पित्रोदांच्या या वक्तव्यामुळे आपली पन्नास टक्के संपत्ती वारसा कर म्हणून केंद्र सरकार ताब्यात घेणार हा प्रश्न सध्या अनेकांना पडलेला आहे आणि यावरूनच सध्या भारतीय जनता पक्षाकडून संपूर्ण देशभरातून टीकेची झोड उठवली जाते आहे. तर सॅम पित्रोदांना त्यांचे विचार मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु पित्रोदांच्या प्रत्येक मताशी Congress सहमत असेल असं नाही असं म्हणत Congress नं पित्रोदांच्या वक्तव्याशी अंग झाडलंय. पित्रोदांच्या वक्तव्याचा पक्षाशी काहीही संबंध नाही असं अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी स्पष्ट केलंय. तर वाद वाढतोय हे लक्षात येताच सॅम पित्रोदांनी आपल्या विधानावरती स्पष्टीकरणही दिलं. एक्सवर त्यांनी लिहिलेल्या पोस्टमध्ये आपल्या विधानाचा गैरअर्थ काढल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी Congress च्या जाहीरनाम्याविषयी खोटा प्रचार करतायत. माझ्या वैयक्तिक पातळीवरती केलेल्या विधानाचा गैरअर्थ काढून त्यावर टीका टिप्पणी सुरू केली आहे, हे दुर्दैवी आहे असं पित्रोदांनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. मात्र हा सगळा प्रकार ज्या Congress च्या जाहीरनाम्यावरून सुरू झालेला आहे, मोदींनी तर Congress की लूट जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी अशी टॅगलाईन टॅग लावून दिलेली आहे. बरं, Congress च्या जाहीरनाम्यावरून भाजपनं आरोप सुरू केला, त्याच जाहीरनाम्यातील वादाचे मुद्दे पाहणार आहोतच. मात्र जिथे भाजपनं आरोपांमध्ये आघाडी घेतली आहे तिथे राहुल गांधी आणि प्रियंका गांधींनीही जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. कसं आता तेही पाहूयात.
कैसी कैसी बहकी बहकी बातें पिछले दो दिनों में अब ये शुरू हुआ है कि Congress पार्टी चाहती है कि आपके मंगलसूत्र और आपका सोना आपसे छीन ले। सत्तर सालों से ये देश स्वतंत्र है, पचपन सालों के लिए Congress की सरकार रही है। किसी ने आपसे सोना छीना, आपके मंगलसूत्र छीने? इंदिरा गांधी ने अपना सोना, जब जंग हुई थी, अपना सोना देश को दिया। मेरी मां का मंगलसूत्र इस देश को कुर्बान हुआ है।
हमने वायदा किया है कि जैसे ही हमारी सरकार आएगी हम फाइनेंशियल और इंस्टीट्यूशनल सर्वे करेंगे और इस ऐतिहासिक कदम के बाद हम क्रांतिकारी काम शुरू करेंगे. जो आपका हक बनता है वो हम आपके लिए आपको देने का काम करेंगे.
खरं तर Congress चा जाहीरनामा आल्यापासून पंतप्रधान मोदी असो की गृहमंत्री अमित शहा, भाजपच्या प्रत्येक नेत्यानं त्यावर टीका केली. Congress अल्पसंख्याक समाजाचं भलं करू पाहतोय, अल्पसंख्याकांचे लांगुल चालन सुरू आहे असे आरोप देखील सुरू झाले. मनमोहन सिंगांनी दोन हजार सात साली केलेल्या भाषणांचे दाखले दिले जाऊ लागले. इतकंच नाही तर Congress वर शहरी नक्षलवादाचा कब्जा झालाय असाही घणाघाती आरोप सुरू झाला. तर त्यावर उत्तर देताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरेंनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या पाहणं देखील महत्त्वाचं आहे, पाहूयात.
सलग दहा वर्ष त्यांना दिली, त्यातली पाच वर्ष आम्ही त्यांच्यासोबत होतो. दुर्दैवाने बोलतात कशावर? कोण काय खाते, कोण मांस खाते, कोण मच्छी खाते, मांस मासे, त्याच्यानंतर मुलं, कोणाला किती मुलं होणार, त्यांना हे Congress वाले संपत्ती वाटणार. ते मग सांगतात भाई और बहनो, खास करून महिलांना, की तुमचा दागिना, तुमचं मंगळसूत्र हे त्यांना देऊन टाकतील. मोदीजी, तुम्हाला मंगळसूत्राचं महत्व कळलं कधी? पण मंगळसूत्र तुमचं गहाण ते मुसलमानांना देऊन टाकतील हे ते बोलले, जास्त मुलं होतील त्यांना देऊन टाकतील.
निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या आकड्यावरून भाजपचं धाबं दणाणलंय. मोदींची जीभ घसरायला लागलेली आहे आणि ते आता वाटेल ते आरोप करायला लागलेले आहेत. Congress म्हटले Congress च्या जाहीरनाम्यामध्ये तुमचं मंगळसूत्र विकणार. माझ्याकडे Congress चा जाहीरनामा पडलेला आहे, आपण सगळ्यांनी बघा की मंगळसूत्र विकणार आम्ही कुठे लिहिले. मोदींसारख्या माणसांनी असं खोटं बोलायचं? तुमच्या सगळ्या दागिन्याचं ऑडिट करणार आणि ते सगळ्यांना वाटणार, कुठे लिहिले आम्ही? तुमच्याकडे विकासाचे मुद्दे नाही. तुम्ही बेरोजगाराचं बोला, महागाईचं बोला, शेतकऱ्यांचं बोला, भ्रष्टाचाराचं बोला, निवडणूक रोख्यांचं बोला.
एक वाक्य, एक शब्द, एक वक्तव्य किती महागात पडू शकतं याची अनेक उदाहरणं आपल्या देशात आहेत. दोन हजार बारा साली सोनिया गांधींनी मोदींचा मौत का सौदागर असा उल्लेख केला तर त्याचे परिणाम काय झाले हे Congress कधीही विसरू शकणार नाहीये. असं Congress च्याच मणिशंकर अय्यर यांनी मोदींवर टीका करत असताना नीच या शब्दाचा वापर केला. साल दोन हजार सतरा होतं आणि निवडणूक गुजरातचीच होती आणि मोदींनी अख्खी निवडणूक याच शब्दाभोवती नेली. Congress ला पूरक असं चित्र गुजरातमध्ये असताना मोदींनी मैदान मारून नेलं. Congress ला धूळ चारली. निवडणुका आल्या, निवडणुका गेल्या, मात्र Congress च्या नेत्यांनी वक्तव्य काही थांबवली नाही. असो, तुर्तास वेळ झालेल्या आपल्या पहिल्या प्रश्नावरती तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी आणि त्यासाठी आपण जाणार आहोत आपल्या मीडिया सेंटरला.
तर आज विचारलेल्या प्रश्नावरती तुम्ही कसे व्यक्त होताय पाहूयात. वारसा हक्कानं तुमच्याकडे आलेल्या संपत्तीचा पन्नास टक्के भाग सरकारनं घेऊन लोकांमध्ये वाटप करावं का? होय आणि नाही हे दोन पर्याय तुमच्याकडे होते. तर सुरुवातीला एक्सवरती अमोल मानकर म्हणतायत, Congress च्या जाहीरनाम्यामध्ये असा कुठेही उल्लेख नाही, फक्त सर्वेक्षण करणार आहेत, कारण देशातील चाळीस टक्के संपत्ती फक्त दहा टक्के लोकांकडे आहे. आशिष पुरी म्हणतात, Congress नं आधी त्यांचा पन्नास टक्के पार्टी फंड जनतेमध्ये वाटावा आणि मग असल्या गोष्टी कराव्यात. एक्सवरती राजाराम दिंडे म्हणतात, जर भ्रष्टाचारानं फसवणूक करून जमा केलेली संपत्ती वारसा हक्कानं मिळाली असेल तर प्रामाणिकपणे शंभर टक्के भाग सरकारकडे जमा करावा. आकाश मार्गे यूट्यूबवरती म्हणतात, राजकारण्यांनी भ्रष्टाचार करून कमावलेली रक्कम जप्त करून गरीब जनतेमध्ये वाटावी. तर मृणालिनी मयेकर म्हणतात, आधी सर्व राजकीय नेत्यांची संपत्ती वाटा, नेत्यांनी जनतेच्या पैशातून संपत्ती कमावली आहे. निहाल मुल्ला म्हणतात, संपत्ती कमावताना जर सरकारचा काही सहभाग नसेल तर त्यावर हक्क दाखवण्याचा सरकारला काय अधिकार आहे? फेसबुकवरती पियुष कश्यप म्हणतात, संपत्ती आमच्या बापजाद्यानं कमावलेली असेल तर सरकारला का द्यायची? अभिजित कापशीकर म्हणतात, हे अजिबात पटलेलं नाही. फेसबुक नंतर इंस्टाग्रामवर धनंजय पाटील म्हणतात, अजिबात नाही, वैयक्तिक संपत्तीवर सरकारनं लक्ष ठेवू नये. तर शुभम जाधव म्हणतात, आमच्या कमाईवर Congress चा डोळा कशाला, स्वतःची संपत्ती वाटप करावी. Congress चं न्यायपत्र असो की मोदी की गॅरंटी, दोन्ही प्रमुख पक्षांनी आपापल्या पद्धतीनं मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक घोषणा केल्या. त्यातल्या काही घोषणा आत्ताच वादात अडकल्यात आणि त्यावरच बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत, आज जोडले जाणार आहेत खरं तर Congress चे प्रमुख प्रवक्ते अतुल लोंढे आणि भाजपचे आमदार अतुल भातखळकर. सुरुवातीला अतुलजी आपल्या सोबत यावेळेला जोडले गेले आहेत. अतुल भातखळकरजी, गेस्ट सेंटरवर आपलं स्वागत. अतुल लोंढेंना मला पहिला प्रश्न खरं तर हा विचारायचा आहे की एकमेकांच्या मॅनिफेस्टोवरती तुम्ही आरोप प्रत्यारोप करताना दिसता. आरोप प्रत्यारोप केल्यानंतर सर्वसामान्य जनतेला नेमकं यातून काय मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यावेळेला तुमचा मॅनिफेस्टो येतो त्यावेळेला भाजप थेटपणे टीका करताना दिसतं आणि तुम्ही म्हणता की संविधानावरती घाला घातला जाणार. काय खरं समजावं मतदारांनी? अतुलजी.
आता असं आहे की संविधानाचा प्रश्न तुम्ही काढला, अनंत हेगडे कोण आहे तो?
हम्म. हम्म.
अनंत हेगडे हे बीजेपीचे मंत्री होते, खासदार होते. लल्लू सिंग कोण आहे? हे त्यांचे अयोध्येचे उमेदवार आहे.
हम्म.
ज्योती मिर्धा कोण आहे? ह्या त्यांच्या राजस्थानमधल्या लोकसभेच्या उमेदवार आहेत.
हम्म.
अरुण गोविल कोण आहेत? हे मेरठचे बीजेपीचे उमेदवार आहेत. यांनी स्पष्टपणे सांगितलं की चारसो क्यू तो संविधान बदलना है इसलिए चारसो चाहिए. का मोदींनी त्यांना हटकलं? त्यांची कोणी जबाबदारी घेतली? त्यांचं चुकीचं स्टेटमेंट आहे असं देखील म्हटलं नाही.
हम्म.
राहता राहिला प्रश्न, आपण म्हटलं की आम्ही भाजपच्या मॅनिफेस्टोवर बोललो, आम्ही भाजपच्या जाहीरनाम्यावर बोललोच नाही कधी.
हम्म.
आमचाच जाहीरनामा इतका सुंदर आहे की महिलांना, गरीब महिलांच्या प्रमुख महिला जी आहे घरातली, तिला एक लाख रुपये एक लाख रुपये वर्षात देणार आहे आम्ही. आम्ही तीस लाख नोकऱ्या ज्या यांनी वाढवून ठेवलेल्या आहेत त्या तीस लाख नोकऱ्या आम्ही काढणार आहे. कालबद्ध कार्यक्रम त्याचा देणार आहे.
बर.
पेपर लीकवर आम्ही कठोर कायदा करणार आहे. आम्ही मार्च दोन हजार चोवीसपर्यंत जे एज्युकेशन लोन आहे ते एज्युकेशन लोन माफ करणार आहे आम्ही.
हम्म.
त्याच्यानंतर हे विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, शिक्षण झालं तर पुढे जातील, त्यामुळे ते लोन आम्ही माफ करणार आहे.
बर.
शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये स्वामीनाथन कमिशननं दिलेलं जे एम एस पीचा कायदा आम्ही करून देणार आहे, आम्ही त्यांची कर्जमाफी करणार आहे.
हम्म.
आणि आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जिंदगी के बाद साथ भी और जिंदगी के बाद भी जे मोदीजी बोलले, मग मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही दूध, दही, आटा या सगळ्या गोष्टीवर जी एस टी लावला ना, अशी कोणती गोष्ट सोडली तुम्ही जी एस टी नाही लावला?
हम्म, हम्म, हम्म.
हे जिंदगी के साथ आणि जिंदगी के बाद भी अंतिम संस्काराच्या अंतिम विधींच्या ज्या वस्तू आहेत त्याच्यावर पण जी एस टी लावलेला आहे.
बरं, मोदींना तुम्ही थेट प्रश्न विचारताय, अतुल लोंढेजी, अतुल भातखळकर याचं उत्तर देतील.
शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लावून त्याचा एकरी खर्च जो आहे तो पंचवीस हजारांनी यांनी वाढवलेला आहे.
अतुलजी, प्रश्न तुम्हाला करण्यात आलेला आहे थेटपणे अतुल लोंढे यांच्याकडनं, आणि मलाही त्यात एक भर घालून प्रश्न विचारावा असा वाटतो की जी नवीन आर्थिक नीती आणण्यासंदर्भात बोललं जात आहे Congress च्या या मॅनिफेस्टोमध्ये, आणि त्याचबरोबर एका बाजूला घाबरवलं देखील जात आहे की वारसा हक्क कर जो आहे त्याच्यावरती आपण Congress ला थेटपणे घेरता. अतुल भातखळकरजी.
अहो, Congress चा खरा चेहरा हा राहुल गांधींच्या भाषणामुळे पूर्णपणे उघडा पडलेला आहे.
हम्म.
एकीकडे वारसा हक्क टॅक्स लावणार म्हणतात, एकीकडे जाती जातीमध्ये गणना करून संपत्तीचं पुनर्वाटप करणार.
हम्म.
आणि यांच्या दृष्टीने जाती जाती म्हणजे काय, तर कर्नाटकमध्ये सर्व मुस्लिम समाजाला ओबीसी मध्ये टाकून दिलं आणि सगळ्या संपत्तीचं वाटप हे मुस्लिमांना, मायनॉरिटीजना करणार.
हम्म.
दोन हजार सहा साली मनमोहन सिंग काय बोलले होते की या देशातल्या नैसर्गिक साधनांवर पहिला हक्क कोणाचा आहे, तर तो मुस्लिमांचा आहे.
हम्म.
हे मनमोहन सिंगांचं भाषण होतं. आणि त्याच्यामुळे Congress चा हा अपीजमेंटचा चेहरा हा उघड पडलेला आहे. हे सत्तेवर येणार नाहीच आहेत. पण आलो तर काय करणार असं म्हणतायत की या देशातल्या बहुसंख्य लोकांची संपत्ती ही स्वतःच्या ताब्यात घेणार आणि या देशातल्या मुस्लिमांना वाटणार.
हम्म.
कारण मुस्लिमांचा संसाधनांवर पहिला हक्क आहे, हे यांची भूमिका आहे. वारसा टॅक्स सुद्धा लावणार आणि ते पैसे सुद्धा काढून घेणार. आणि त्याच्यामुळे Congress चा जातीयवादी चेहरा, मुस्लिम अपीजमेंटचा चेहरा हा या निमित्ताने पुन्हा एकदा हा पूर्णपणे उघडकीस आलेला आहे.
बर.
पण देशाची जनता जी आहे ती अत्यंत शहाणी आहे, ती यांना निवडून देण्याचा मुद्दा उपस्थित होत नाही.
हम्म.
पुन्हा एकदा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होतील आणि मुस्लिम समाजाला सुद्धा हे कळून चुकलेलं आहे की सेक्युलरिझमच्या नावावर या Congress वाल्यांनी त्यांच्यावर एक जिजिया टॅक्स लावला होता.
हम्म. हम्म हम्म हम्म.
या देशातला सर्वसामान्य मुस्लिम आज गेले दहा वर्षे अनुभवतोय. पक्की घरं दिली, त्यात मुस्लिम भगिनींचा पण समावेश आहे.
बर.
पाणी दिलं, त्यात मुस्लिमांचा पण समावेश आहे. पण यांचे धंदे फक्त समाजाला जाती जाती आणि धर्माधर्माच्या नावावर बाटवायचं, प्रत्येकाला असुरक्षितता निर्माण करायची आणि स्वतःकडे मतं खेचून आणायची, हे यांचा खरा चेहरा जो आहे तो जनतेला कळून चुकलेला आहे.
हम्म. हम्म. हा Congress चा खरा चेहरा आहे का लोंढेजी?
आणि दहा वर्ष त्यांनी विकासाची फळं चाखलेली आहेत आणि त्यामुळे अधिक भारत विकसित करण्याकरता शंभर टक्के चारशे पार भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीला त्या ठिकाणी ते निवडून देणार आहे.
हम्म. भातखळकरजी, मी आपल्याकडे येतो, लोंढे उत्तर देतील.
या असं आहे की एकोणीसशे पंच्याऐंशी साली हा कर राजीव गांधींनी रद्द केला.
हम्म. बर.
त्याच्यानंतर जवळजवळ पंधरा वर्ष आमचं सरकार राहिलं. कोणत्याही पद्धतीनं हा कर जो आहे आणण्याचा प्रश्न कधी चर्चा झाली नाही. आम्ही आणलं असेल तर मनरेगा आणलं, आम्ही राईट टू इन्फॉर्मेशन आणलं, आम्ही राईट टू एज्युकेशन आणलं, आम्ही आधार आणलं, आम्ही लोकांच्या लोकांना अन्न सुरक्षा दिली, लोकांना नोकऱ्या दिल्या.
हम्म.
आज पंचेचाळीस वर्षातली सर्वात मोठी बेरोजगारी आहे.
हम्म.
हे आहेत सन्मान्य अरुण जेटली, आता नाही आहेत ते जिवंत.
हम्म.
त्यांनी सांगितलं होतं की ही इनहेरिटन्स टॅक्स जो आहे तो आणला पाहिजे, आम्ही आणू तो.
बर.
हे आहेत जयंत सिन्हा, हे त्यांचे एम ओ एस होते, एम ओ एस होते, मिनिस्टर ऑफ स्टेट फायनान्स.
हम्म.
त्यांनी सांगितलं की मी अमेरिकेत राहिलेलो आहे, अमेरिकेत शिकलेलो आहे, असा टॅक्स जो आहे तो खूप चांगला आहे आणि या पद्धतीचा टॅक्स आणला पाहिजे.
बर.
दोन हजार एकोणीस साली जेव्हा स्टेक होल्डर्स बजेट बनतं ना, तर त्या बजेट बनत असताना स्टेक होल्डर्ससोबत चर्चा होत असते आणि त्यावेळेस अशा चर्चा वर्तमानपत्रामध्ये आलेल्या होत्या की इनहेरिटन्स टॅक्स जो आहे तो लावला जाणार आहे.
हम्म.
त्याला आम्ही प्रचंड विरोध केला होता आणि मग दोन हजार एकोणीसच्या बजेटमध्ये तो टॅक्स काही ते आणू शकलेले नव्हते.
हम्म. बर.
ही गोष्ट जनतेसमोर आहे. आता ह्यांना कसं आहे, सत्तर वर्षामध्ये या देशाच्या संविधानाने या देशामधले ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, यांना अनेक संधी, राजकीय असेल, त्याच्यानंतर आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, या सगळ्या संधी यांना उपलब्ध करून दिलेल्या आहे.
हम्म.
तर पन्नास टक्क्याच्या मार्जिनमध्ये आपल्याला ह्या गोष्टी शक्य होत नाही आहे.
हम्म.
यांच्या यांना नितीश कुमारांनी इकॉनॉमिक सर्वे केला, फायनान्शियल सर्वे, फायनान्शियल शब्द वापरतो मी, सामाजिक सर्वे केला, नोकऱ्यांमधला सर्वे केला, त्यांच्यासोबत गेले, ते ठीक झालं, त्याच्यावर यांची टीका नाही आहे.
बर.
यांनी मनमोहन सिंग साहेबांच्या संदर्भात किती खोटं बोललं हे इतके ते व्हिडिओ जो आहे तो सगळा टाकला, त्याच्यामध्ये O B C, S C, S T, या सगळ्यांच्या संदर्भामध्ये चर्चा करताना त्यांनी असं म्हटलं होतं की स्पेशली आपण मायनॉरिटीच्या संदर्भामध्ये पण त्यांना याचं पुनर्वितरण, कारण शिक्षणामध्ये बरेच मागं पडलेले होते.
हम्म. बरं, पण लोंढेजी, जातीय जनगणना नेमकं काय घडवून आणणार?
यांनी काय केलं, आता हे सांगतात की मुस्लिमांना पण बरोबर घेतलं यांनी त्यांच्या, ऐका ना तुम्ही, ऐका ना, असं आहे की जात असं आहे की जातीय जनगणना जी आहे ही ही आपल्याला किती लोकांचं प्रतिनिधित्व शैक्षणिकदृष्ट्या, नोकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, राजकीय म्हणजे पंचायत राज असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये किती त्यांचं प्रतिनिधित्व आहे.
भातखळकरजी, मी येतो आपल्याकडे. हम्म. बोला. हम्म. बर.
मग त्यांची संख्या जर पंच्याऐंशी टक्के असेल, जर जे काही बिहारच्या ह्याच्यात आलं तर मग त्यांच्या आपण समावेश फक्त एकोणपन्नास टक्केच केला असेल तर पंच्याऐंशी टक्के समावेश करायला काय हरकत आहे, काय हरकत आहे?
हम्म.
आणि आपण कुठल्या योजना बनवतो, यांनी ते दोन हजार एकवीसची जनगणना केलीच नाही आहे.
हम्म.
आता सगळं संपून, कोविड वगैरे संपून आता दोन तीन वर्ष झाले, पण ते जनगणना करण्याचं काही नाव घेत नाही आहे. तर त्या जनगणना आपण यासाठी करतो की आपण सगळं रिडिस्ट्रीब्युशन जे आहे की कसं कसं आपण अलोकेशन करायचं, जसं आपला
बरं, भातखळकरांकडनं मला उत्तर अपेक्षित आहे. लोंढेजी जे म्हणतायत की कुठल्याही प्रकारच्या गणनाच करण्यात आले नाही, जातीय गणना असं नेमकं काय साध्य करून घेणार आहे?
अहो, लोंढ्यांना म्हणावं, कर्नाटकच्या सरकारने जातीय जनगणना केली, ती अजून जाहीर का नाही केली?
हम्म. हम्म.
अडीच वर्ष यांचं सरकार होतं तेव्हा यांनी जातीय जनगणना का नाही केली? यांचं हिमाचलमध्ये सरकार आहे, त्या सरकारने का नाही केली? हे केवळ आणि केवळ लोकांना फसवण्याचे उद्योग आहेत, बाकी काही नाही. यांना फक्त आणि फक्त मायनॉरिटीच्या अपीजमेंटच्या नावाखाली यांना स्वतःच भलं करण्याची इच्छा आहे, याच्या पलीकडे काही नाही.
बर.
यांनी घटनेविषयी बोलावं. सत्तर वर्षात ऐंशी वेळेला घटना दुरुस्ती केली,
मला उत्तर द्यायचं उत्तर
हम्म.
आणीबाणीमध्ये घटनेची मोडतोड केली, पार्लमेंटची मुदत पाच वर्षाची सहा वर्ष एक्झिक्युटिव्ह ऑर्डरने केली, घटना मोडीत काढण्याचा ड्राफ्ट यांनी तयार केला.
बर. हम्म.
यांनी भारतरत्न बाबासाहेबांना कधी भारतरत्न दिलं नाही. पंडित नेहरूंनी स्वतःच्या स्वतःला भारतरत्न घेतला, इंदिरा गांधींनी स्वतःच्या स्वतःला भारतरत्न घेतला, पण यांना कधी बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न द्यावा असं वाटलं नाही.
बरोबर आहे.
आणि घटनेची मोडतोड यांच्या इतकी या देशामध्ये Congress तितकी कोणीही केलेली नाहीये.
हम्म.
आणि त्यामुळे आमच्या दृष्टीने संविधान हे बायबल, कुराण, वेद, गीता याच्यापेक्षा अधिक पवित्र आणि महत्वाचं आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे संविधान बदलण्याचा मुद्दा उपस्थित होत नाही.
हम्म.
यापूर्वी अटलजींचं सरकार होतं, त्यावेळेला कुठले बदल केले संविधानामध्ये?
बरोबर आहे. भातखळकरजी, आपल्याकडे वेळ थोडी कमी आहे, लोंढेंना आपण उत्तर देऊ देऊयात.
आणि त्याच्यामुळे हे नंबर एकचे ढोंगी लोक आहेत, यांना निवडणुकीतला पराभव दिसायला लागलाय आणि त्यामुळे धर्माधर्मात आणि जाती जातीत भांडणं लावण्याचे यांचे
आणि लोंढेजी, मला सांगा, मतदारांनी कुणाकडे नेमकं पाहावं, मतदारांचं काय भलं होणार आहे या आरोप प्रत्यारोपांमध्ये? हम्म.
नाही, असं आहे असं आहे की सत्य त्यांना त्यांना गप्प करा जरा.
धंदे चालू आहेत, याच्या पलीकडे काही नाही. आज तर राहुल गांधींनी नरेंद्र मोदींचा उल्लेख पूर्णपणे एकारीत्या एक एकेरी त्या ठिकाणी करण्याचं काम केलं, ज्याचा मी तीव्र निषेध करतो.
भातखळकरजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईन. लोंढेजी, जाता जाता पटकन. हम्म.
नाही, आता त्यांना गप्प करा ना, त्यांनाच
आणि जनता यांना
निषेध करतायत ते,
बोलायचं आहे.
धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे यांनी लक्षात ठेवावं.
निषेध करतायत तुम्ही केलेल्या आतापर्यंतच्या कामाचा. नक्कीच लोंढेजी.
नाही नाही ते असं आहे की ते आम्ही दिलेल्या बलिदानाचा निषेध करतात, ते या देशातल्या जवानांनी दिलेल्या बलिदानाचा निषेध करतात.
बर
त्यांना सत्यपाल मलिकांनी जे एक्सपोज केलं त्याचाही ते निषेध करत नाहीत की बा सत्यपाल मलिकांनी असं असं केलं, त्याच्यानंतर ते तेच चालू आहे.
हम्म
या देशाचे प्रधानमंत्री काळे कायदे आणतात, शेतकऱ्यांच्या विरोधातले बारा मिनिटात आणतात आपलं बहुमत वापरून आणि परत घेतात तर बारा मिनिटात घेतात. सातशे पंचवीस शेतकऱ्यांना ते तिथे श्रद्धांजली द्यायला मनाई करतात.
हम्म
अशा पद्धतीने संविधानाची तोडफोड झालेली आहे. या देशात C R P C, I P C, C P सीचा बदल केला. एकशे शेहेचाळीस खासदार जे यांनी बाहेर केले.
अहो आणीबाणीविषयी बोला,
आम्ही तर जे घटनेमध्ये बदल केले यांनी कॉन्स्टिट्यूट असेंब्लीच्या डिबेट ऐकायला.
आणीबाणीविषयी बोला,
अहो मधात बोलू नका, मी बोलतो, कशाला चिडता एवढे?
कळलं की नाही? हा, आणीबाणीविषयी बोला, हा त्याच्याविषयी बोला.
सत्य तुम्ही सांगू नका ना मला कोणाशी बोलायचं काय बोलायचं आहे. मधात कशाला बोलता तुम्ही?
का नाही कर्नाटकमध्ये जातीय जनगणनेचा अहवाल प्रकाशित केला, बोला त्याच्यावर.
तुमचं खोटं सगळं बाहेर काढतोय म्हणून आता भीती वाटत आहे का? भीती वाटत आहे का? भीती वाटत आहे का?
हा, फक्त खोटं बोलायचं का काम?
अरे ह्या असल्या माणसासोबत म्हणून मी डिबेट करत नाही, कारण की जेव्हा सत्य बोलतो तेव्हा हे मधामधात तोंड मारतात.
वा रे वा, हा फक्त खोटं बोलता,
मी बोललो का यांच्या मधात? मी कसं खोटं?
भातखळकरजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल.
तुम्ही खोटं बोलता.
लोंढेजी, मतदारांना तुम्ही काय देणार आहात?
या देशाचा प्रधानमंत्री इतका घाबरट आहे
मग काय आहे?
Congress मतदारांना काय देईल?
की त्यांनी पूर्ण चेंज, त्यांनी विशाल त्यांचं तोंड बंद करा पहिले. अरे Congress ने मतदारांना सगळ्या सगळ्या गोष्टी दिल्या. तीस तीस लाखाच्या नोकऱ्यांची आम्ही गोष्ट करतोय, आम्ही एक लाख महिलांना देण्याची गोष्ट करतोय, आम्ही पंचवीस लाखाचा आरोग्य विमाची गोष्ट करतोय.
अरे या देशातल्या जनतेचं तोंड तुम्ही बंद नाही करू शकत लोंढे, कळलं की नाही? ही Congress पार्टी नाहीये.
हे असले हे असले नालायक लोक जे आहे भाजपचे, हे देशाच्या बलिदानावर थुंकणारे
हा, कळलं की नाही?
निश्चित वाद
लोक आहे. हे या देशामध्ये
कोणाचं बलिदान,
प्रतिवाद सुरू राहतील, प्रचार सभा देखील
पंचायत राजचा अधिकार जो आहे महिलांना दिला, दलितांना
कोणाचं बलिदान,
संपूर्ण देशभर होताना
दिला, ओबीसींना दिला,
कोणाचं बलिदान
आपल्याला पाहायला मिळतात.
त्याच्या विरोधात
केलं?
नक्कीच, मात्र
बोलणारे हे लोक आहे.
हा,
हे लोक या देशामध्ये भीती आणि अपमान पसरवतात, हे लोक देशामध्ये
वेळेची कमतरता असल्यामुळे तुम्ही या कार्यक्रमात आमच्याबरोबर जोडला गेलात आणि सविस्तर बोलात
कोणाचं बलिदान,
जातीवाद पसरवतात. आणि हा मनुष्य जो
यासाठी खूप खूप धन्यवाद अतुल
कोणाचं बलिदान?
आहे हा डिबेट
लोंढेजी आणि अतुल
हा,
करण्याच्या लायकीचा नाही आहे.
भातखळकरजी.
हा मनुष्य जो आहे.
तुम्ही देशाची वाट लावली.
भाजपा आणि Congress च्या जाहीरनाम्यातील वादासंदर्भात तर आपण अनेक घडामोडी पाहिल्या, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होतच राहतील, मात्र मतदारांनी ठरवायचं आहे की येत्या काळात काय करायचं आहे. आणि आता वेळ झालेली आहे आमच्या आजच्या प्रश्नावर तुम्ही दिलेला कौल पाहण्यासाठी, आणि तो कौल पाहण्यासाठी आपण जाणार आहोत आपल्या पोल सेंटरला. तर वारसा हक्काने तुमच्याकडे आलेल्या संपत्तीचा पन्नास टक्के भाग सरकारनं घेऊन लोकांमध्ये वाटप करावं का? एकूण मतं आपल्याला युट्यूबवर पस्तीस हजार प्राप्त झालेली आहे. होय म्हणतायत अठ्ठावीस टक्के, नाही म्हणतायत बहात्तर टक्के. त्यानंतर एकूण मतं आपल्याला इंस्टाग्रामवर प्राप्त झाली आहेत चार हजार. चार हजार मतांपैकी होय म्हणणाऱ्यांची टक्केवारी आहे छत्तीस टक्के, चौसष्ट टक्के म्हणतायत नाही. तर एक्सवरती आपल्याला पाच हजार मतं प्राप्त झालेली आहेत. या पाच हजार मतांपैकी होय नाही याची आकडेवारी जर पाहिली तर होय म्हणतात केवळ पाच टक्के जनता, नाही म्हणते पंच्याण्णव टक्के. तर फेसबुकवरती देखील आपल्यापर्यंत आलेल्या तुमच्या प्रतिक्रिया त्यावरती व्यक्त होताना होय म्हणतायत सतरा टक्के, त्र्याऐंशी टक्के म्हणतायत नाही.
तर विकास कामांचं गणित वेगळं आणि निवडणूक जिंकण्याचं गणित वेगळं. एक साधं आपल्या माहितीतलं उदाहरणच देतो. उदाहरण आहे नागपूरचं. गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड वेगानं बदललेलं, सुधारलेलं नागपूर तुम्ही पाहिलंय का? देशभरामध्ये रस्त्याचं जाळ निर्माण करणाऱ्या गडकरींनी आपल्या होम पिचचा म्हणजेच नागपूरचा सुद्धा चेहरा मोहराच बदलून टाकला आणि हे अगदी त्यांचे जे काही विरोधक म्हणणारे आहेत ते सुद्धा मान्य करतात. फक्त विकास कामांवर निवडणुका जिंकता आल्या असत्या तर नागपूरमध्ये नितीन गडकरी घर बसल्या बिनविरोध जिंकले असते. गडकरींना सकाळपासून रात्री उशिरापर्यंत प्रचारासाठी फिरावं लागलं नसतं, मतांचं नियोजन करण्यामध्ये शक्ती खर्च करावी लागली नसती. आणि मी जे म्हणत होतो याचा तुम्हाला थोडा अंदाज आला असेलच. आता थोडक्यात काय, तर निवडणुकीच्या राजकारणामध्ये डेव्हलपमेंट सोबत इमोशनल मुद्दे हे लागतातच. भारतीय मतदाराचं मन कधी कशामुळे बदलेल हे सांगता येणं कठीण आहे आणि या गोष्टीची नम्र जाणीव सर्वच पक्षांना आणि सर्व पक्षीय मोठ्या नेत्यांना आहे. आणि त्यामुळेच विरोधकांच्या चुकलेल्या न चुकलेल्या, बोललेल्या न बोललेल्या वाक्यांचा आधार घेत कुरघोडीचे प्रयत्न केले जातात. यात कुणी मागे नाही आणि कुणीच कमीपणाही मानत नाही. आणि त्यातूनच कधी भाजप संविधान बदलणार असा खोडसाळ प्रचार इंडिया आघाडीकडून केला जातो, तर कधी सॅम पित्रोदांच्या वाक्यांवरून किंवा Congress च्या जाहीरनाम्यावरून भाजपकडून रान उठवलं जातं. फ्लोटिंग वोटर्सला आपल्या जाळ्यामध्ये ओढण्यासाठी हे प्रकार सुरूच राहतील. आपण पूर्ण माहिती घेऊन जबाबदारीनं मतदान करणं तेवढा आपल्या हाती आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.